शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, अहिल्यानगर उपसंपादक. चैतन्य देवेंद्रनाथ महाराज मंदिर नियोजित भव्य सभा मंडपाच्या कामाचा शुभारंभ. रवंदे येथील श्री देवेंद्रनाथ महाराज मंदिर तसेच जुने महादेव मंदिर यांना मिळाली ओळख. सविस्तर वृत्तांत. श्री क्षेत्र रवंदे, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील ग्रामदैवत शंभो महादेव बाबा यांच्या कृपेने, श्री नवनाथ महाराज यांच्या प्रेरणेने रवंदे गावात श्री देवेंद्रनाथ महाराज यांच्या तसेच शंभू महादेव मंदिराच्या परिसरात भव्य सभामंडपाचे बांधकाम सुरू झाले आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे साहेब यांच्या स्थानिक विकास निधीतून हा सभामंडप उभारण्यात येत आहे. या सभामंडपाच्या पाया खोदणी समारंभाचा शुभारंभ आणि भव्य भूमिपूजन सोहळा गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता भव्य दिव्य स्वरूपात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी मंदिराला लागणारी जागा दान करणारे रवंदे गावचे थोर दानशूर व्यक्तिमत्व श्री काशीनाथ दादा कदम पाटील आणि श्री लक्ष्मण अण्णा जोगुजी पाटील कदम या दोन बंधूंनी दिलेले बक्षीसपत्राद्वारे देऊन सर्वात बहुमोल असे योगदान दिले. या प्रसंगी विश्वरत्न डॉक्टर व शिक्षण महर्षी थोर दानशूर व्यक्तिमत्व श्री नानाजी भाई खेमजीभाई ठक्कर बाप्पा ठाणेवाला यांना देखील आमंत्रित केले होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी उच्च विद्याविभूषित राष्ट्रीय संत परमपूज्य गुरुवर्य धर्मरक्षक श्री ज्ञानेशानंद शास्त्रीजी महाराज हे होते. पुढील दिग्गज आणि प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य सोहळा संपन्न झाला. यामध्ये थोर दानशूर व्यक्तिमत्व व समाजरत्न विकास महापुरुष शिक्षण महर्षी अनाथांचे नाथ श्री नानाजी भाई खिमजीभाई ठक्कर बाप्पा ठाणेवाला व शिर्डी लोक मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे साहेब, पुणे येथील उद्योग श्री ग्रुप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रसंत श्री गुरु ज्ञानेशानंद महाराज, नाशिक येथील सम्यक धाम बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिक अध्यक्षा श्रीमती राखीताई मोरे, शौर्य रणरागिणी न्यूजच्या संचालिका तथा मुख्य संपादिका गायत्रीताई लचके, डॉक्टर श्री विश्वासराव आरोटे साहेब दैनिक गावकरीचे संपादक व मराठा उद्योग समूह कादवा बहुउद्देशीय फाउंडेशन संस्था पुणेचे अध्यक्ष श्री कुलदीप देशमुख साहेब, वसंतदादा मल्टी स्टेट बँक चेअरमन व शिवसेनेच्या अहिल्यानगर जिल्हा समन्वयक श्री मुकुंद अण्णा शिनगर साहेब, श्री धर्माभाऊ जावळे, शिवसेना पुरस्कृत शे- शेतकरी फाउंडेशन कोपरगाव व राज्य मराठी पत्रकार परिषदेचे राज्य संपर्क प्रमुख श्री प्रशांत टेके पाटील, मळेगाव शिर्डी येथील रहिवासी असलेले व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री प्रवीण जी शिंदे पाटील व कोळपेवाडी येथील रहिवासी असलेले व राधाबाई काळे कन्या विद्यालय कोळपेवाडी गौतम नगर स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री कचरू पाटील कोळपे पाटील व लोकमतचे पत्रकार श्री माणिकराव उगले साहेब, खासदार वाकचौरे साहेब, विश्वासवीय सहाय्यक श्री शंकरराव शिवनगर साहेब, श्री किशोर सोनवणे साहेब व रवंदे गावचे ज्येष्ठ नागरिक व मार्गदर्शक कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष, माजी सरपंच श्री बाळादादा कदम पाटील व रवंदे येथील रहिवासी असलेले अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सुदामराव भुसे पाटील व रवंदे येथील सर्व ग्रामस्थ, कदम पाटील परिवारातील सदस्य व घायतडकर परिवारातील सदस्य, कंकराळे परिवारातील सदस्य, दवंगे परिवारातील सदस्य, भुसे परिवारातील सदस्य, सोनवणे परिवारातील सदस्य, लामखडे परिवारातील सदस्य तसेच बाळकृष्ण काका लामखेडे, सर्व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्री बाळासाहेब कदम सर यांनी केले. सर्व मान्यवरांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. मान्यवरांच्या भाषणात माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे म्हणाले की गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी सज्ज असेल. गावकऱ्यांची कोणतीही अडचण असेल तर त्यांनी माझ्याशी थेट संवाद साधावा. तसेच शिक्षण महर्षी नानाजी ठक्कर साहेब म्हणाले की गावच्या कोणत्याही चांगल्या गोष्टींमध्ये मी नेहमीच सहभागी असणार आहे आणि या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी गावाच्या सोबतीने उभे राहणार. शौर्य रणरागिणी न्यूजच्या मुख्य संपादिका गायत्री ताई यांनी देखील या गावातील सर्व बातम्या आपण आपल्या चॅनलला नेहमीच प्रदर्शित करणार आणि गावकऱ्यांच्या कोणत्याही समस्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून समोर आणण्यासाठी सदैव प्रयत्न करणार असे व्यक्त केले. गुरुवर्य राखीताई मोरे, कुलदीप देशमुख तसेच समर्थ गावकरीचे संस्थापक अध्यक्ष आरोटे तसेच बाकी मान्यवर मंडळी यांनी देखील कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित दिग्गज मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण डॉक्टर तान्हाजी लामखेडे मामा रवंदेकर यांनी शौर्य रणरागिणी न्यूजच्या अहिल्यानगर उपसंपादकपदी नियुक्तीपत्र तसेच ओळखपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शौर्य रणरागिणी न्यूजचे अहिल्यानगर उपसंपादक समाजभूषण डॉक्टर श्री तान्हाजी लामखेडे मामा रवंदेकर यांचे विशेष सहकार्य तसेच मोलाचे योगदान लाभले आहे. यासाठी त्यांचा खास सत्कार देखील करण्यात आला. समस्त ग्रामस्थांना आव्हान केल्याप्रमाणे गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता संपन्न झालेल्या या मंगलमय सोहळ्याला समस्त रवंदे गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, सभासद, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते, देवेंद्रनाथ महाराज शिष्य मंडळ, हिंदू रक्षक मित्र मंडळ रवंदे, बाजार तळ मित्र मंडळ रवंदे, शिवप्रासादिक भजनी मंडळ रवंदे व सर्व रवंदेकर ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. याबद्दल आयोजकांनी तसेच समस्त रवंदेकर ग्रामस्थांनी मान्यवरांचे आभार मानले. अशा पद्धतीने अतिशय सुंदर, भव्य, दिव्य आणि मंगलमय वातावरणात भूमिपूजनाचा हा समारंभ संपन्न झाला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तान्हाजी लामखेडे, अहिल्यानगर, उपसंपादक.
नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत कोपरगाव तालुक्यातील रवंदे गावामध्ये. इथे आज देवेंद्र चैतन्य महाराज मंदिराचं भूमिपूजन होतं आणि त्या प्रसंगी या भव्य दिव्य सोहळ्याच्या प्रसंगी आपल्यामध्ये आपले माननीय खा चौरे खासदार साहेब तसेच नानजीभाई ठक्कर ठाणेवाला, त्याचबरोबर आपले ज्ञानेशानंद महाराज या दिग्गज मंडळींच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्याप्रसंगी आपल्या चॅनलद्वारे आपल्या या गावकऱ्यांसाठी त्यांच्याच तोंडून आपण मनोगत ऐकत आहोत. नमस्कार सर,
नमस्कार.
आपल्या या गावकऱ्यांच्या या मंदिराच्या भूमिपूजनच्या सोहळ्यासाठी आपण उपस्थित झाला आहात. या प्रसंगी आपल्या गावकऱ्यांना तसेच आपल्या या गावाला तुम्ही मनापासून शुभेच्छा द्याव्यात अशी मी तुम्हाला विनंती करते.
नाही, प्रथमतः मी आपल्या शौर्य रागरागिणी या चॅनलला तुम्हाला मी पहिल्यांदा लागेल तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. लचकेताई यांना माझ्याबरोबर आदरणीय ठक्कर साहेब आहेत ठाणेवाले, की ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्यातून आणि कृतीतून हजारो मंदिरांना देणगीच्या रूपानं त्यांचा जीर्णोद्धार करायचा असेल किंवा मदत करायची असेल आणि सतत देण्याचं काम जे करतात ते माझ्याबरोबर आहेत.
धन्यवाद सर.
त्याचप्रमाणे ज्ञानेश महाराज आहेत, अतुल खेडकर आहेत, सगळीच अनेक मंडळी आहेत, लालखेडे बाबा आहेत, सर्वच या ठिकाणी मोरे महाराज आहेत, सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत सुंदर असा गावकऱ्यांच्या महत्त्वाच्या सभामंडपाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. गावाला तर अपेक्षित ज्या गोष्टी आहेत की गाव दत्तक घ्यावं म्हणून गावाची कल्पना होती की त्याबाबतही चांगलं चर्चा झाली आणि गावातले जे छोटे मोठे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सर्वजण आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. आणि भविष्यात गावाच्या विकासाला जेवढं जेवढं काही करता येईल केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून पाटपाणी असेल, गावाच्या विकासाचे प्रश्न असेल ते निश्चितपणानं सोडवण्यासाठी तुम्हाला हाके लागो. त्या ठिकाणी महादेवाचं मंदिर देखील अत्यंत सुंदर आहे. जसंही त्याच्या संबंधाने काही कार्य असेल, गावाच्या संबंधाची कामे असतील, त्याचप्रमाणे देवेंद्रनाथ नाथपंथीय देवेंद्रनाथ महाराज आहेत त्यांचं देखील इथे संबंधानं कार्य चालू आहे. त्या कार्याला देखील आमची मदत करावं हो मी महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. तुमच्याही चॅनलला भविष्यासाठी मोठा चॅनल हो, आज नाशिक पुरता मर्यादित न राहता तो देशव्यापी हो अशी लचकेताई तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद. धन्यवाद सर.
आणि
आताच आपण ऐकलं आहे की खासदार साहेबांनी रवंदे गावासाठीच नव्हे तर शिर्डीमध्ये संपूर्ण भाग प्रभागांमध्ये विकास करण्याचं एक ठाम निश्चय केलेला त्यांच्या वक्तव्यातून दिसून येत आहे. आणि यासाठी हे गावच नव्हे तर आपलं पूर्ण शहर, तालुका त्यांचे ऋणी असणार आहे. आपल्यासोबत आहेत नानजीभाई ठक्कर, जे एक उदात्त व्यक्तिमत्व आहे आणि खूप सगळ्या मंदिरांना त्यांनी देणगी दिलेली आहे. दे द्यायचं असतं, घ्यायचं नसतं, हे त्यांच्या बोलण्यात नेहमी जाणवतं. या भव्य दिव्य समारंभा समारंभामध्ये आल्यानंतर त्यांना काय वाटलं जाणून घेऊया त्यांच्याचकडून.
नुकतीच आपली दिवाळी गेली आहे. मी लोकांना सांगतो रोज दिवाळी आहे. मला लोक सांगते बाबा दिवाळी आले भाई, तीन सौ पैंसठ दिन दिवाळी है. अच्छे कर्म करो दिवाली. और होली जो आती है वो लकड़ा जलाने के लिए नहीं है, खास ध्यान रखो. होली में अपने पास बुरे विचार है वो फेंकने के लिए है. और दूसरी बात है कि खासदार साहब ने बहुत अच्छी बातें बताई है, उनके पास बहुत प्रेरणा लेने जैसी बात है. तीसरी महत्व की बात है, शिरडी शिरडी में जब से अध्यक्ष ट्रस्टी थे, जब से वो काम कर रहे हैं, उस टाइम से मेरे पास वो लेटर भेजते हैं मंदिर के लिए. बस उनको भी जात पात नहीं, मेरे को भी जात पात नहीं, मस्जिद के लिए. तो इतने लेटर आए मेरे पास थप्पी पड़ी है और वो कर्मों से वो उनको खासदार की मिली है. बाकी तो क्या है, खासदार बनना है तो एक करोड़, दो करोड़, पाँच करोड़, दस करोड़, बीस करोड़ में लगता है. उनके पास ऐसा बीस करोड़ पचास करोड़ तो है भी नहीं, मगर उनका कर्मों से उनको मिला है. उसके लिए मैं भी धन्यवाद देता हूँ. और मुझे मैं बहुत सोच उनको मानता हूँ, वो भी मुझे मानते हैं. जब फॉर्म भरने का था, जब भी मुझे फोन किया, बाबा मैं भरू का फॉर्म, तो सौ टका भरो. आज भी लोग पहचानते हैं अच्छे लोगों को, नहीं पहचानते ऐसा नहीं है. बाकी तो कल युग आया है. उसमें मैं गाँव को भारत में घूम के फिरता हूँ, भारत में भी जाता हूँ, विदेश में जाता हूँ. तो मैं महिला है, उसको कुछ मांगती नहीं है, उसको सुख रखो, घर मंदिर जैसा बनाओ, घर की ऐसी लक्ष्मी उस वास्ते रखो, माँ बाप भगवान से बड़े हैं, तो खास ध्यान रखना. और निर्व्यसनी घर बनाओ. और जब भारत को और महाराष्ट्र को सुखी करना है तो सरस्वती बढ़ाओ. सरस्वती आएगी कि लक्ष्मी को आना ही पड़ता है. ये हमारी लड़की अभी टीवी में संचालक है, क्यों संचालक है? उसके बाद सरस्वती है, तो उसको लक्ष्मी का रोटा खाने का टोटा नहीं मिलेगा, करोड़पति नहीं बन सकती है, मगर खाने का हमारा खासदार को एकदम टोटा नहीं मिला है. तो सात्विकता, नेकता, प्रमाणिकता है. और मैं तो पूरा भारत को बोलता हूँ, आह्वान करता हूँ, मेरे पास किसको भेजो, ऑपरेशन करना है, बाईपास ही करना है, एंजियोग्राफी करना है, किडनी बदलना है. किडनी बदलने का दस लाख लेते हैं, मैं फोकट बढ़ा के बदल के देता हूँ, मगर परिवार का.
और बाईपास एंजियोग्राफी तो किसी को भेजो मेरे पास, और मेरे पास भेजने की भी जरूरत नहीं है, खाली आप लोग व्हाट्सएप में डाल दो, मैं आपको वही टाइम व्हाट्सएप में लेटर दूंगा। और उधर तो लाइन लगती है हजार लोगों की, मगर लेटर से वो तुमको लाइन में लगाना पड़ेगा, मेडिकल फोकट मिलेगा, ऑपरेशन फोकट हो जाएगा, बेड फोकट मिलेगा, और खाना भी मैं जो दाल भात सो खाता हूँ वो खिलाएंगे। कल को भगवान का हॉस्पिटल मेरा नहीं है। ऐसा एक कुत्ता बिलाड़ी का हॉस्पिटल रोज सेवेंटी फाइव आता है, उसका नाम है धनलक्ष्मी बेन नानजी भाई खाना वाला। वो महिला का नाम रखा क्योंकि महिला मातृदेवो भव है, ये मातृदेव और कौन सा है? भगवान कहाँ मंदिर में है? भगवान तो तुमको ढूंढ रहा है, देख रहा है कि खासदार क्या करते हैं, लड़की क्या करता है, मैं क्या करता हूँ, मामा क्या करता है। इतना बड़ो बहुत अच्छा आयोजन आयोजन केला आहे। दोन जागावर मंडपचं भूमिपूजन झाला। सर्व देवाची कृपा। आणि मी तुम्हाला आवाहन करतो की हे खासदारकडे कुठलीही गोष्ट घेऊन जावा सात्विक नेत्याप्रमाणे चालली। तुमच्याकडे आज तो कमीशन चालला है, खासदार लोग भी ऐसे बोलते हैं कितना टका देंगे। खास ध्यान रखो, कलयुग आया है। उसके लिए महिला को मैं कहता हूँ कि दुष्कर्म करने वाले राक्षस बहुत बढ़ गए हैं, और कौन सा विभाग में दुष्कर्म नहीं होता वो मैं नहीं कह सकता हूँ। हमारी बेलापुर बेलापुर में स्कूल लोगों की है, उसमें बच्चियाँ पढ़ती है, वो बोलता है सिपाही ने रेप किया, सिपाही ने नहीं किया, ट्रस्टी ने किया, वो पकड़ा नहीं जाता था। उसके मैं हाई कोर्ट में दाखिल किया रिट और वो पकड़ा गया ट्रस्टी लोग, और आज भी जेल में है। ऊपर से मुख्यमंत्री फोन करता है कि इनका कुछ अच्छा कर दो। अच्छा क्या करेगा, उसने किया है बुरा तो उसका बुरा होना ही चाहिए। उसके लिए आप खास ध्यान रखो, इनको सम्मान दो, सत्कार दो, कुछ नहीं मांगते हमारे पास, तो खास ध्यान रखना। फिर से आप लोग को आज बहुत पवित्र कार्यक्रम किया, बहुत लोग भी थे, गांव के लोग भी थे, और सब आजू बाजू में और गाँव के अंदर कोई प्रपोजल है मेरे पास भी लाओ, उनके पास लाओ, मैं मतलब खातरे से कहता हूँ कभी वापस नहीं छोड़ेंगे, क्योंकि उनको फंड मिलता है पाँच करोड़ रुपया दर वर्ष। मुझे भी राज्यसभा का टिकट देने को आया था। राज्यसभा क्या होता है कि पूरा भारत में दे सकते पैसे। मैं हाथ जोड़ा, मेरा मेरा काम नहीं, मैं मेरा साढ़े बारह बजे एक तरफ वो आदमी आया था, वो बात लड़की जैसा ही बहुत स्वभाव था, बोला आप सही करो, तो इंग्लिश में था, तो मैं तो कुछ समझता नहीं इंग्लिश, मेरे पास तो बचे तो एक लाख साठ हजार है, मगर मेरे को इंग्लिश समझता नहीं। बोला नहीं सही, तो बोले एक बज गया, तो बोला चलो घर में, तो बोला सही करेगा तो घर में चलेगा। मैं बोला सही नहीं करूँगा, ऊपर से भगवान बोलेगा तो नहीं। तो खास ध्यान रखो, खासदार की लेना, आमदार की लेना वो अच्छी बात है, आपका मान बढ़ता है, मगर ऐसा मान बढ़ाने के अभी टाइम नहीं है, क्योंकि उधर ऐसा करना पड़ता है, वो ऐसा करने को करेंगे तो ऊपर से झापट मिलेगा। ये हमारा खासदार भी ऐसा नहीं करेगा, मैं खास से कहता तो विरोध ही करेगा, सच बात हो तो सच का हा हा में हा करेगा, मगर गलत काम का विरोध नहीं करेगा तो उनको भी भगवान माफ नहीं करेगा। फिर से आप लोग बहुत अच्छी तरफ से हमारे टीवी में लिया है, वो आपका हमारे तो रोज टीवी आता है, आप देखो तो दो तीन चार जगह पर इंटरव्यू आता है। एक मेरा कर्म है और कर्म साथ में आने वाला है, नहीं तो मेरी उम्र एटी फाइव, क्या बताओ, विचार करो, साढ़े तीन बजे उठता हूँ, साढ़े नौ बजे ही सोता हूँ, एक खासदार के लिए बैठ रहा हूँ उधर। अभी ग्यारह बजे नहीं पहुँचूंगा घर में, मगर कोई बात नहीं, कभी अच्छे क्रम दर्शन होता है आप लोगों का। और इसमें भगवान है, भगवान थोड़ा मंदिर में ढूंढने का है, मनुष्य में है भगवान है, जब इधर इधर बैठे हैं, पर बड़ा भगवान है आचार्य, मातृदेवो भव, बाद में पितृदेवो, बाद में आचार्य, बाद में देव। माँ बाप की वजह से कि देखो हमको अच्छा सात सात्विक खानदान मिला है, बहुत कम जगह पे। मैं तो पूरे भारत में फिरता हूँ। फिर से आप लोग को सभी को धन्यवाद। गांव में जो आपका सपना है वो सपना जल्दी जल्दी पूरा होए, उसमें मेरा भी जो सहयोग लगेगा। वो खासदार खाली फोन किया, लेटर भी नहीं दिया चलेगा, क्योंकि मेरा धंधा है, गिराक ढूंढता हूँ। बाईपास वाला एंजियोग्राफी आज भारत में ऐसे करने वाले लोग हैं, ऐसे करने वाले बहुत कम है। रखने का जगह नहीं, फिर भी वापर नहीं सकते क्योंकि उसका बाप बैठा ऊपर। अपने का हाथ लगाए तो दस मारता है, मुझे दस नहीं मारता, मुझे मैं दिए तो दो दो दो। आज कलयुग के अंदर मेरे बच्चे हैं, क्या बोलते हैं, सवेरे चार बजे उठ के बाबा अब वापरते मगर कम वापरते। बोला क्यों, कोई गिराक वापस गया? वापस गया तो बताओ कि तुमको कोई बोला कि मंदिर के लिए आया तो नहीं दिया। बाकी नैतिकता सात्विकता से देना चाहिए, नहीं तो फिर उसका उपयोग नहीं होता है।
आपने इसको बाईपास वगैरह मेडिकल को
सब लेके आओ, सब फ्री हो। बाईपास एंजियोग्राफी रोज एक हजार लोग आते रोते रोते और हंसते हंसते चले जाते। करता है भगवान और निमित्त अपन होता है। ये हमारा नितिन भी बहुत अच्छा काम करता है हमारा एस एम बी टी में।
नहीं,
आप लोग उधर भी भेजो, कोई चार्ज नहीं है उधर भी, थाने में भी चार्ज नहीं है, शाहपुर में भी चार्ज नहीं है हमारे पास।
ये क्या होता है, ऐसी हॉस्पिटल जो होते हैं जिनको पास किया जाता है खर्चा, उनका गवर्नमेंट नहीं देता है प्राइवेट हॉस्पिटल में, तो उसका खर्चा भी देना वो तो गरीब लोग वहाँ फंस जाते हैं।
हाँ हाँ हो राइट, हाँ राइट,
तो ऐसी भी कुछ कोशिश है।
सबको भेजो आप, और मेरे पास भेजो मत, खाली व्हाट्सएप में रिपोर्ट डालो।
मैं वही लेटर देके आपको भेजूंगा।
मामा हाँ ठाण्याला जायचं।
ऐसे गरीब लोग आते हैं,
हाँ भेजो। और मैं सबको आह्वान करता हूँ, वो मेरी बुक भी है, उसमें भी लिखा है, आपको भी दो दस बीस बुक दे दो, बुक दे दो।
हा हा
जय भगवान जय भगवान।
मुझे बुक दे दो, इनको जो बुक है ना।
हाँ, दस बीस बुक दे दो। हो गया बेटा?
खूप साधेपणाने छान असं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे आपल्या माननीय खासदार साहेबांकडनं की तुम्ही कुठल्याही प्रकारची मदत असेल तर तुम्ही यांच्याकडे जाऊ शकता, त्यांच्याकडे मागणी करू शकता आणि ते मी एकदम स्वच्छ मनाने ते तुमची मदत पूर्ण करणार, तुम्हाला जीही अडचण असणार ती ते पूर्ण करणार आहे. आणि उदात्त विचार, उदात्त भावना ठेवणारे, महिलांना सर्वप्रथम मानाचं स्थान देणारे आपले ठक्कर ठक्कर जे असतील यांचे वक्तव्य आपण ऐकलं. खूप छान आणि थक्क होण्यासारखं वक्तव्य त्यांनी केलं आहे. नक्कीच आपल्यातील ज्यांनाही कोणाला गरज असेल त्यांनी ठक्कर सरांकडे मदतीसाठी जायला काहीही हरकत नाही. त्याचसोबत ज्ञानाची गंगा देणारे, ज्ञानाचा आविर आविर्भाव स्वतःमध्ये जपणारे आणि दुसऱ्यांना ज्ञानाचा एक ठेवा देणारे, ठेवा जपणारे, आपलं सांस्कृतिक भान जपणारे ज्ञानेशानंद महाराज आपल्यासोबत आहेत. त्या त्यांच्यामुळे देखील या सोहळ्याला खूप असं तेज मिळालेलं आहे आणि खूप असं छान सोहळा होण्यासाठी त्यांची मदत या सोहळ्याला झाली आहे. आपण त्यांच्याकडून देखील या गावासाठीच्या शुभेच्छा आणि त्यांचं या सोहळ्यासाठीच असणारे मनोगत आपण ऐकून घेणार आहोत.
जय गुरुदेव.
नमस्कार. आज या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील रवंदे गाव या ठिकाणी चैतन्य देवेंद्रनाथ मंदिर सभामंडप भूमिपूजनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील एक थोर दानशूर व्यक्तिमत्व विश्वरत्न डॉक्टर नानजीभाई ठक्कर, आपल्या शिर्डी मतदारसंघातील लोकप्रिय खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि समस्त ग्रामस्थांच्या सहयोगातून आज या ठिकाणी भव्य दिव्य प्रमाणात या ठिकाणी हा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. मी डॉक्टर ज्ञानेशानंद शास्त्री महाराज आम्ही ह्या कार्यक्रमात सहभागी झालो. खऱ्या अर्थाने गेल्या अनेक आम्ही तीस चाळीस वर्षापासून उद्योग से ग्रुपच्या माध्यमातून तथा डॉक्टर नानजीभाई ठक्कर चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर एक सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक काम करतो. आदरणीय आज या ठिकाणी रवंदे गावात येत असताना आम्ही ह्या गावात पोहोचलो असेल तर केवळ या गावचे भूमिपुत्र एक समाजसेवक डॉक्टर तानाजी मामा लामखडे, एक ज्येष्ठ पत्रकार, त्याचप्रमाणे नाशिक येथील असणाऱ्या आमच्या भगिनी रणरागिणी ह्या न्यूज चॅनेलच्या संपादिका संस्थापिका आदरणीय गायत्री मॅडम तथा उपस्थित सर्व सिंगर साहेब असतील, ज्यांच्या कुटुंबात आम्ही या ठिकाणी आज आहोत ते संपूर्ण लामखडे कुटुंब. मी जाताना एवढंच या नमूद करेल, या ठिकाणी जो विकासात्मक जे काम होतात आदरणीय खासदार साहेब असतील, आदरणीय नानजीभाई असतील यांचा सहभाग आहे. आमच्या समेत असणारे आमच्या कादबा फाउंडेशनचे सर्वे सर्वा कुलदीपजी देशमुख असेल, आम्ही आमच्या पद्धतीनं जे काही योगदान असेल, जे सहकार्य असेल शंभर टक्के देणारच आहोत. म्हणून मी सर्वप्रथम इथल्या ग्रामस्थांचा, या देवस्थानचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
लाया क्या?
तुम्हाला जी काही मदत लागेल नानजीभाईच्या माध्यमातून असेल ते आम्ही नक्कीच करू.
किती किलोमीटर गेला? पुणे बेटा.
रामकृष्ण.
धन्यवाद.
छान असं व्यक्तिमत्व अस असणारे सर्व दिग्गज मंडळींच्या उपस्थितीत इथे भूमिपूजन झालेलं आहे आणि दोन्हीही मंदिरांचं भूमिपूजन अतिशय छान पद्धतीने संपन्न झालेलं आहे. या सर्वांसाठी सगळ्यात प्रथम आपण आर्य रणरागिणी न्यूजचे उपसंपादक डॉक्टर तानाजी लामखडे यांचे आभार मानूयात आणि पुन्हा एकदा या गावासाठी आणि इथील सर्व परिसरातील व्यक्तींसाठी पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. हर हर महादेव.